संघटना, मुक्त संचार आणि विचार. तुम्ही देशामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये कधीही केव्हाही जाऊ शकता, कधीच तुम्हाला थांबवलं जात नाही. परंतु लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलेलं आहे की तुम्ही जा, पण या ठिकाणी कशा पद्धतीने वास्तव्य करायचं, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात आहे आणि तिथे तुम्ही जर त्या ठिकाणचं वातावरण खराब होत आहे किंवा त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या धर्माविषयी किंवा त्या ठिकाणी ज्या चालीरीती आहेत त्या कुठेतरी विरोधी वागायला लागणं, तर हे त्यामध्ये चुकीचं आहे, म्हणजे त्यांच्या भावना दुखावणं चुकीचं आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे व्यवसाय किंवा व्यापार, तुम्ही कुठेही जा, तुम्ही भारतामध्ये कुठल्याही ठिकाणी नोकरी करू शकता, कुठेही व्यवसाय करू शकता, कुठेही संचार करू शकता, कुठेही वास्तव्य करू शकता, कुठेही काही बंधनं घातल्या गेलेले नाहीये. तुम्ही फक्त काय व्यवसाय पण असंच करायचं की ज्यामुळे सर्वांचं हित होईल त्यामध्ये, आणि देशातील अधिकार, आणि हे अधिकार हे प्रत्येक नागरिकाला देण्यात आलेले आहे. म्हणून यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की हा जो कायदा आलेला आहे हा कायदा खरंच सामान्य माणसाचा हक्क हिरावला घेत आहे का, तर नाही. तर हे लक्षात घ्यायचं, ह्या कायद्याचा विरोधच असा आलेला आहे का फक्त हा कायदा गडचिरोली या भागापर्यंत, म्हणजे ज्या ठिकाणी नक्षलवाद आहे किंवा ज्या ठिकाणी माओवादी आहे त्याच भागापुरता सीमित राहावा, तर इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू न व्हायला पाहिजे. कारण या कायद्याद्वारे समजा थोडी जरी कृती झालेली असेल तरी पण त्या व्यक्तीला अगदी कठोरातली कठोर कारवाई होणार या कायद्यानुसार, म्हणून हा कायदा आलेला आहे आणि म्हणून हा चर्चेत आहे मित्रांनो. या कायद्याला काय करा, तुम्ही तुमच्या अभ्यासाला कशा पद्धतीने जोड देता येईल ते तुम्ही नक्की बघा आणि प्रश्न येण्याची शक्यता राहतात मित्रांनो, कारण आपल्याला महत्त्वाचे काय आहे या ठिकाणी कलम 19 देण्यात आलेले आहे, म्हणून हे कलम 19 हे सामान्य नागरिकाला लागू आहेत. म्हणून आपल्याला अभ्यास या दृष्टीने करायचा की कशा पद्धतीने, कारण आपल्या पुढे आहे ते कुठले राज्यसेवा मुख्य परीक्षा. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आज अभ्यास करताना फक्त एकच डोळ्यासमोर ठेवा की मला आज उद्या भविष्यामध्ये क्लास 1 अधिकारी व्हायचा आहे आणि त्यासाठी सुरुवात आज उद्या न करता आज आणि आत्तापासून सुरुवात करायला पाहिजे. तेव्हा कुठे तुम्ही 2 वर्षानंतर तो अधिकारी म्हणून आज समाजामध्ये तुम्ही येणार, शासनामध्ये तुमचा समावेश होणार. पण तुम्ही जर म्हणाल मित्रांनो उद्या करतो, परवा करतो, नाही कठीण आहे, मी सध्या कंबाईन करतो, हे सर्वात चुकीचं आहे. कारण कंबाईन करणाऱ्या मुलाला सुद्धा राज्यसेवा करणारा मुलगा जो असतो ना तोच स्पर्धेला असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करायची आहे ना ते आजपासून करा आणि एकदम झपाट्याने लागून करा, म्हणजेच काय उद्या चालून तुमच्याच पदरी अपयश नाही तर यश असणार.